नमस्कार. आज खरंच खूप मन भारावून गेलेलं आहे की माझ्या पक्षाचे लोक, युतीचे लोक, सगळे जे उमेदवार आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत, ते तर माझ्यासाठी गेले महिनाभर काम करतच आहेत आणि त्यांची त्यांनी तेवढाच जेवढा मी स्वतः मेहनत घेत आहे तेव्हा तसं तेवढीच मेहनत प्रत्येक उमेदवार पण घेत आहे. पण आज म्हणजे एक चमत्कार घडल्यासारखं झालेलं आहे की तिसरी आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व उमेदवार यांनी मला जो पाठिंबा दर्शवला, त्याच्या जे नऊ उमेदवार आहेत त्यांनी मला जो पाठिंबा दर्शवला त्याच्यामुळे तर म्हणजे हे निश्चितच झालेलं आहे. कारण काय, अभिजित सकट जे या तिसरी आघाडीचे अध्यक्ष आहेत त्यांनी सुरुवातीलाच जाहीर करून टाकलेले आहे की रुचिताताई आमच्या हॅलो रुचिताताई आमच्या नगराध्यक्ष झालेल्या आहेत. खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा की आतापर्यंत आम्ही जे काम केले, जी मेहनत केलेली आहे, त्या गोष्टीला एक पोच पावती म्हणून त्यांनाही असं वाटलं की खरंच काम करणारी व्यक्ती असेल आणि खऱ्या अर्थाने या बदलापूरचा विकास कोण करू शकतो, हा विश्वास त्यांच्या मनामध्ये आला आणि त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला हा पाठिंबा दर्शवला. मी सर्व जे उमेदवार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, वैभव सदाफुले, कविता सकट, मंगेश इंगळे, रुपेश साळवी, प्रफुल्ल कांबळे आणि सुरेश शिंदे, तसेच या तिसरी आघाडीचे अध्यक्ष आहेत अभिजित सकट, यांचे मनापासून मी धन्यवाद देते की आपण सगळ्यांनी मला जाहीर पाठिंबा दिला आणि आपण आपले सीट्स लढवणार आहात, पण नगराध्यक्ष पदाचे जे मतदान आहे ते तुमच्याकडून सुद्धा आम्हाला माझ्या मला मिळणार आहे. त्यासाठी मनापासून तुमचे धन्यवाद देते आणि तुम्हालाही या इलेक्शनमध्ये यश मी प्रार्थना करते. खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे.
आजच्या या बैठकीमध्ये जे नगरपालिका कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस याची रणधुमाळी सुरू असताना थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरता या शहरामध्ये एक चांगला उमेदवार निवडून यावा, स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार निवडून यावा, सुशिक्षित उमेदवार निवडून यावा, अनुभवी उमेदवार निवडून यावा आणि ज्याला व्यवस्थित बोलता येतं, लिहिता येतं असा उमेदवार असावा अशी बदलापूरच्या जनतेची फार मोठी अपेक्षा आहे.
या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि आरपीआय आठवले गट ही आमची युती आहे. आणि आज मला खूप आनंद होतोय की पक्षीय राजकारण बाजूला ठेवून एक शहर भ्रष्टाचार मुक्त करण्याकरता, शहर विकास करण्याकरता ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नऊ उमेदवार नगरसेवक पदाचे यांनी रुचिता राजेंद्र घोरपडे यांना बदलापूरच्या विकासाकरता जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. खरं तर आजची ही या ठिकाणची जी बैठक आणि तुम्ही दिलेला पाठिंबा हा महाराष्ट्रातला एक नवीन पॅटर्न असेल. कुठेतरी जनतेच्या मनामध्ये सुप्त इच्छा होती की चांगला उमेदवार निवडून देण्याकरता आपण सर्वजण एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्यातल्या त्यात राष्ट्रीय राजकारण, महाराष्ट्रातील राजकारण या सगळ्या बाजूला ठेवून बदलापूरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा विचार केला तर आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी पाठिंबा या ठिकाणी रुचिताला दिलेला आहे. ही एक घटना छोटीशी नाहीये, हिची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे आणि असंख्य प्रश्न लोक आपल्याला विचारतील, परंतु तुम्ही जो अजेंडा घेऊन या ठिकाणी आलेले आहेत तो म्हणजे की आम्हाला स्वच्छ आणि सुंदर बदलापूर हवं, स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार हवा, भ्रष्टाचार मुक्त असणारं बदलापूर करायचं आहे आणि विकसनशील बदलापूर करायचं आहे. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी वैभव सदाफुले हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे. कविता सकट या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार आहेत. मंगेश इंगळे हे सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. रुपेश साळवी, प्रफुल्ल कांबळे आणि सुरेश शिंदे हे सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. तसेच ही तिसरी आघाडीचे अध्यक्ष अभि अभिजित सकट यांनी ही आघाडी स्थापन केली होती आणि आज त्यांनी नम्रपणे नागरिकांना आवाहन केलं की आम्ही रुचिता घोरपडे यांना का पाठिंबा देतोय आणि स्पष्ट भूमिका भूमिका पण त्यांनी घेतली की आम्ही जे वरचं मत आहे त्या ठिकाणी रुचिता राजेंद्र घोरपडे यांना पाठिंबा देतोय, परंतु आमचे जे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्या ठिकाणी मात्र आम्ही आमच्या पद्धतीनेच मैत्रीपूर्ण लढत करणार आहोत. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो की महाराष्ट्रामध्ये ही बातमी अतिशय कानाकोपऱ्यात जाणारी बातमी आहे. आपण जोखमीने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, मला त्याची निश्चित अनुभव पण आहे आणि काय याच्यापुढे घडणार आहे हे सुद्धा मला कळतंय. परंतु आजच्या पाठिंब्याने रुचिता घोरपडे यांचा निश्चित विजय झालेला आहे हे मी तुम्हाला आज सांगू इच्छितो. या शहराचा विकास करण्याकरता आपण नम्रपणे आणि विनम्रपणे जो पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल आपल्या सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच या तिसरी आघाडीचे अध्यक्ष अभिजित सकट यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जसे आपण आम्हाला मदत करतात तसेच आमच्याकडून सुद्धा तेवढ्याच किंवा तीन गुणा त्याच्यापेक्षा जास्त मदत विकास कामासाठी आपल्याला होईल अशी मी अपेक्षा करतो. इंगळेंनी सांगितलं की आम्ही का पाठिंबा देतोय, तर आम्ही नेहमी म्हणत असतो की रुचिता आणि मी आम्ही जे माझ्या विभागामध्ये काम केलेलं आहे ते जमिनीवरती दिसणारं काम आहे. म्हणजे आमचं ब्रीद वाक्य आहे की मेरा मेरा काम ही मेरी पहिचान. मग या सगळ्या डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जो विकास आम्ही आमच्या विभागामध्ये केलेला आहे तसाच प्रकारचा पॅटर्न या बदलापूर शहरामध्ये राबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक विभागामध्ये एक गार्डन असली पाहिजे, एखादा जिमखाना असला पाहिजे, एखादी लायब्ररी असली पाहिजे, एखादं बोटॅनिकल गार्डन सारखं छोटं गार्डन असायला पाहिजे, जिमखाना असायला पाहिजे, जिम असायला पाहिजे, आर्ट गॅलरी सारखा प्रोजेक्ट असतो तो असायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी बघूनच तुमच्या प्रत्येकाच्या भाषणामध्ये तो उल्लेख आलेला असल्यामुळं निश्चितच जनता त्याच्यावरती विश्वास ठेवेल आणि आपण दिलेला पाठिंबा हा आम्ही सार्थ करू एवढंच आजच्या दिवशी बोलतो. आणि पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे तिसऱ्या आघाडीचे सर्व आमचे नऊ उमेदवार यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.